नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. मित्रांनो, आजपर्यंत आपण ज्या व्हिडिओज बघितल्या त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे AI चे टूल्स आपण बघितले. एखादं टूल असेल जे आपल्याला टेक्स्ट जनरेट करून देत आहे, म्हणजे त्याच्या थ्रू आपण ईमेल राईट करून घेतोय किंवा आपल्याला एखादी स्टोरी राईट करून घ्यायची किंवा अशा टाईपचा. काही टूल्स आपण असे बघितले जे फक्त इमेज जनरेट करून देतात आपल्याला. आपण प्रॉम्प्ट लिहायचा आणि त्या प्रॉम्प्टवर तो एक इमेज जनरेट करून देतो. काही टूल्स आपण बघितले जे व्हिडिओ जनरेट करून देतात. म्हणजे आता वेगवेगळ्या पर्पजसाठी वेगवेगळे टूल्स आपल्याला या ठिकाणी आपण यूज करत होतो. पण जर आपल्याला एकच असं टूल मिळालं की जे सगळं काही करू शकतं, ऑल इन वन, एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी जर मिळत असतील तर that is very fine. आणि मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचं एक टूल शोधला आहे की जे तुम्हाला एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी तयार करून देईल. म्हणजे तुम्ही टेक्स्ट जनरेट करून घ्या, इमेज जनरेट करून घ्या, व्हॉइस जनरेट करून घ्या, बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे आता आजचा हा जो टूल आहे AIचा, तो बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला तो आवडेल आणि आपलं एकाच ठिकाणी सगळं काम होणार आहे. तर आता जास्त वेळ न घालवता आपण आपलं जे टूल आहे ते बघणार आहोत. आणि जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली तरच लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघा, आवडली तर तुम्ही लाईक किंवा सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला आता आपण स्टार्ट करूयात. ओके, तर आज जे आपण टूल बघतो आहोत या ठिकाणी, त्या टूलचं नाव आहे LogicBalls. आपण ते आता इथे सर्च करूयात, logicballs.com. ठीक आहे, logicballs.com नावाचं एक टूल आहे आणि हे LogicBalls जे आहे हे ऑल इन वन सगळे कामं करणार आहे. चला आपण डायरेक्ट आता LogicBalls ही साईट जी आहे ती ओपन करूयात. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा हा इंटरफेस दिसतोय. या ठिकाणी बघा दिलंय AI for all, म्हणजे सगळ्या गोष्टी करू शकतो. काय काय करता येईल, तुम्ही रायटिंग करू शकतात, मार्केटिंग स्ट्रॅटेजी तुम्ही तयार करू शकता, तुम्ही SEO करू शकतात, सोशल मीडियासाठी तुम्हाला हा कामात येऊ शकतो, तुमच्या बिझनेस पर्पजसाठी, customer support, real estate, text to voice, sales, ads, अजून बऱ्याच गोष्टी. ओके, आता आपल्याला याच्यात सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या जीमेल अकाउंट थ्रू लॉग इन करून घ्या. ठीक आहे, आता मी माझ्या जीमेल अकाउंट थ्रू इथे लॉग इन करतो आहे. ओके, तर आता तुम्ही Gmail account through successfully log in केल्यानंतर तुम्हाला हा डॅशबोर्ड या ठिकाणी दिसतोय बघा. आता या डॅशबोर्डमध्ये जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी सगळ्यात पहिला ऑप्शन आहे AI tools. आता हे सगळे टूल्स तुम्हाला इथे समोर दिसत आहे बघा, AI tools, image generation, chat assistant, AI agents. आता याच्यात 1000 पेक्षा जास्त AI tools तो आपल्याला प्रोव्हाइड करतो. इथे काय म्हटले बघा त्याने, AI टूल्समध्ये 1000 plus pre build tools for common task, no prompt writing needed. मग तुम्हाला प्रॉम्प्ट न लिहिता बऱ्याच गोष्टी करता येऊ शकतात.
इमेज जनरेशनमध्ये बघा इथे त्याने आपल्याला दिलेलं आहे, याच्यामध्ये create and edit image with AI models. त्याच्यानंतर चॅट असिस्टंट, तुम्ही चॅटिंग करून तुमचे वेगवेगळे प्रश्न विचारून त्याच्याबरोबर कम्युनिकेशन करू शकता, जसं आपण ChatGPT वापरतो त्या पद्धतीने. AI agents जे तुमचे काही कामं या ठिकाणी करून देऊ शकतो. ठीक आहे, आता हे असं त्याने आपल्याला समराईज करून दिलेलं आहे आणि बाजूला डॅशबोर्डवर तुम्हाला सेपरेट सगळ्या गोष्टी दिसत आहे बघा. AI tools, image generation, image editor, voice generation, AI detector, AI prompt builder, chat assistant, chat with PDF, YouTube transcript, AI agent, भरपूर काही आहे बघा हे. ठीक आहे सर, आता आपण याच्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत ते एक्सप्लोअर करूयात. भरपूर मोठा आहे, आता आपल्याला सगळेच एक्सप्लोअर करणं आज शक्य होणार नाही. मी काही गोष्टी एक्सप्लोअर करतो आणि तुम्ही स्वतः पुन्हा याला ट्राय करा आणि बघा याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपण कशा पद्धतीने वापरू शकतो. चला आपण सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा मी AI टूल्समध्ये बघतो काय काय आहे. बघा आता हे AI tools जे ऑप्शन दिसतंय आपल्याला या ठिकाणी, आता इनिशियली इथे वरती दिसतोय तुम्हाला ईमेल रायटर जनरेटर. तुम्हाला एखादा ईमेल लिहायचा असेल तर तुम्ही इथे ईमेल राईट करू शकतात. बघा आता इथे ट्राय सॅम्पल बटन दिलेलं असतं बघा, म्हणजे तुम्हाला जर सुचत नसेल की प्रॉम्प्ट काय लिहायचा वगैरे, तर तुम्ही या ठिकाणी ट्राय सॅम्पल बटनला जर क्लिक केलं तर तो तुम्हाला एक सॅम्पल प्रॉम्प्ट लिहून देतोय. बघा इथे तो लिहून देतोय, I am writing to formally request 10 day leave of absence starting from March 1. ठीक आहे, तुमचं याच्याशी रिलेटेड जे काय काम असेल, म्हणजे हा सॅम्पल आहे, याच्यासारखं तुम्हाला जे काही लिहून हवं असेल ते तुम्ही इथे सांगा. वर्ड लिमिट तुम्हाला किती पाहिजे तुम्ही इथे नंबर द्या, तुम्ही जेवढे सांगाल तेवढे वर्ड्स. आणि तो मॉडेल कोणता यूज करतोय बघा इथे तो लामा मॉडेल जे आहे ते यूज करतोय. आता हे LLM models वेगवेगळे या ठिकाणी काम करताना दिसतात. लामा मॉडेल आहे, क्वेन आहे आणि GPT देखील त्याच्यामध्ये आपल्याला वापरता येतात. आता लामा मॉडेलचा उपयोग करून तो हे ईमेल जनरेट आपल्याला करून देऊ शकतो. ठीक आहे, इथे तुम्ही प्रॉम्प्ट टाका, जनरेटला क्लिक करा. ठीक आहे, आता आपल्याला काय बघायचं आहे बघा या ठिकाणी. आता तुम्हाला इथे स्विच टूल्समध्ये क्लिक करायचं आहे पहिले आणि इथे बघा हे सर्च इंजिन सारखं काम करेल. वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स तुम्हाला इथे मिळतील. बघा सिक्युरिटीशी रिलेटेड तुम्हाला 150 टूल्स इथे मिळतील, मार्केटिंगशी रिलेटेड तुम्हाला 140 टूल्स मिळतील, त्यानंतर रायटिंगसाठी तुम्हाला 136 मिळतील, UK housing and प्रॉपर्टीसाठी, US housing patent ॲप्लिकेशनसाठी तुम्हाला एवढे मिळतील. ठीक आहे, शो मोरला क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे भरपूर ऑप्शन दिसतील. इथे तुम्ही खाली बघा अजून कंप्लायन्स वगैरे, legal assistant, project management, planning, copyright. Show मोरला click केलं की अजून दिसतील. हे पहिल्या पेजवरचे आपल्याला इथे समोर दिसत आहे बघा. आता LLM text generator हा पहिला टूल दिसतोय, याला क्लिक केल्यानंतर हा ओपन होईल. AI detector दिसतोय बघा, हा प्रॉम्प्ट बिल्डर दिसतोय, तुम्हाला प्रॉम्प्ट तयार करून देईल, तुम्ही टास्क सांगा तो प्रॉम्प्ट लिहून देईल. त्यानंतर इथे ॲग्रिकल्चर सस्टेनेबल फार्मिंगसाठी तुम्ही हे वापरू शकतात, ॲग्रिकल्चर या ठिकाणी लाईव्ह स्टॉक हेल्थ मॉनिटरसाठी तुम्ही वापरू शकतात, फूड सेफ्टी इन्स्पेक्टरसाठी वापरू शकतात. आता सेकंड पेजला क्लिक केलं की तुम्हाला सेकंड पेजवरचे टूल्स दिसायला लागतील. या ठिकाणी सेकंड पेजवर तुम्हाला काही टूल्स दिसतील. तुम्ही नेक्स्टवर क्लिक करा, तुम्हाला नेक्स्ट दिसत जातं बघा. क्रॉप ॲडव्हायझर खूप सारे आहेत. तुम्ही परत नेक्स्टला क्लिक करा, हे बघा खूप सारे आहेत. क्वेश्चन आन्सर जनरेटर आहे. ठीक आहे, आता याच्यातले काही आपण ट्राय करून बघूया तिथे. ठीक आहे, आता तुम्हाला जे कुठला हवा असेल तुम्ही इथून ट्राय करू शकता. मी आता परत थोडं नेक्स्ट पेजवर जातो आणि बघतो इथे या ठिकाणी लेटर जनरेटर दिसतोय बघा हा. ठीक आहे, आता आपण हा लेटर जनरेटर ट्राय करूया. त्याच्यातला तुम्ही वेगवेगळे ट्राय करू शकतात. एक जनरल रायटिंग आपण याच्यातला लेटरमधलं घेऊयात आणि मग ते हे जनरल एक इंटरफेस ओपन झाला. इथे टाईप ऑफ लेटर आपण कसं पाहिजे ते द्यायचं आहे. इथे thank you letter, इथे ऑप्शन्स आहेत वेगवेगळे, तुम्हाला कशा संदर्भातलं लेटर पाहिजे, म्हणजे कमीत कमी प्रॉम्प्ट वापरून आपल्याला हे सगळं तो करून देऊ शकतो. Thank you letter, follow up letter, complaint letter, personal letter. तुम्हाला लेटरचा टाईप या ठिकाणी फक्त निवडायचा आहे. समजा मला जॉब ॲप्लिकेशन लेटर पाहिजे, मी जॉब ॲप्लिकेशन लेटर घेतलं. थोडक्यात डिस्क्राईब करायचं आहे, इथे आपण डिस्क्राईब करू. I want to apply for data analyst job. Okay, मी त्याला डिस्क्राईब करून सांगतो की I want to apply for data analyst job in XYZ company. ठीक आहे, इथे सेंडर जो कोण हे लेटर लिहिणार आहे त्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. मी सपोज इथे लिहितो मिस्टर निकम. ज्याला हे लेटर जाणार आहे त्याचं नाव इथे टाकायचं आहे मिस्टर पाटील. तुम्ही हे रिअल इन्फॉर्मेशन इथे टाकू शकता. नंतर लामा मॉडेल यूज होईल आणि तुम्ही इथे जनरेट करू शकता आता. ठीक आहे, आता बघू तो कसं लेटर जनरेट करतो. जॉब ॲप्लिकेशन लेटर तो जनरेट करतो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ते दिसेल. ओके, जनरेशन चालू आहे. काही वेळात आपलं लेटर जे आहे ते जनरेट होऊन जाईल. या ठिकाणी दिसतंय बघा, dear Mister Patil, I hope this letter find. त्यांनी लिहून दिलं बघा हे बरंचसं लेटर सगळं. म्हणजे जसं तुम्ही ChatGPT कडून एखादं लेटर लिहून घेतात तसं हे लेटर या ठिकाणी तुम्ही राईट करून घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे आता हे जे टूल्स आहेत ते बघा, मी पुन्हा दाखवतो. स्विच टूलमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला इथे हजारो टूल्स दिसत आहेत आणि त्या टूल्समधलं एखादं स्पेसिफिक टूल तुम्ही घेऊन तुमचं जे काही काम आहे ते करून घेऊ शकतात. हा एक ऑप्शन झाला याच्यातला. आता आपण या साईडला जाऊ, इमेज जनरेशन बघू याचं कशा पद्धतीने हा इमेज जनरेट करून देतो. इथे इमेज जनरेशनमध्ये इथे साईज दिलेले आहेत बघा. इथे स्क्वेअर साईज पाहिजे तुम्हाला, इमेजची साईज कशी पाहिजे तुम्ही घेऊ शकता. स्क्वेअर साईज पाहिजे असेल तर ही साईज घ्या, हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल. ठीक आहे, आता आपण स्क्वेअर साईज ठेवू. नंबर ऑफ इमेजेस किती पाहिजे, 1, 2, तुम्ही इथे सांगा. मी नंबर ऑफ इमेजेस 2 जनरेट करायला लावतो आणि इथे मी कशासाठी इमेज पाहिजे ते सांगतो. ठीक आहे, 2 क्रेडिट फ्री मिळत आहेत, म्हणजे तुम्ही 2 इमेजेस इथे बनवू शकतात या ठिकाणी. तर मी आता या ठिकाणी त्याला एक प्रॉम्प्ट देतोय.
Generate an image of cat with dog in the farm. ठीक आहे, एका शेतामध्ये कॅट आणि डॉग पाहिजे मला. एक सिम्पल तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रॉम्प्ट लिहा. आपण ट्राय करतोय फक्त की एक मी त्याला जनरेट करायला सांगितली इमेज की कॅट आणि डॉग एका शेतामध्ये आहेत, अशी एक इमेज जनरेट करून दे. आणि नंबर ऑफ इमेजेस मी त्याला सांगितलं 2 जनरेट कर. बघूयात आपण त्याची क्वालिटी आता इमेजची कशी आहे. बघा आता शेतामध्ये त्याला मी कॅट आणि डॉग सांगितला, त्याने एक डॉग आणि कॅट हा इथे एक जनरेट केला. या ठिकाणी दोघं कॅट त्याने दिलेले आहेत, म्हणजे थोडंफार बरोबर आहे, थोडंफार रॉंग पण होतं. या ठिकाणी 2 डॉग आणि एक कॅट त्याने बनवून दिली आपल्याला. आपण जसा प्रॉम्प्ट लिहू, तुम्ही डिटेल लिहा, जास्त डिटेल लिहिला की त्या पद्धतीने इमेज इथे जनरेट होईल आणि मग तुम्ही त्या इमेजचा प्रिव्ह्यू बघू शकता. क्वालिटी बघा इमेजची छान आहे, म्हणजे इमेज क्वालिटीबद्दल काय आपण कंप्लेंट नाही करू शकत. इथे डाउनलोड केलं की ही इमेज तुम्हाला डाउनलोड करता येईल. म्हणजे ठीक आहे, इमेज जनरेशन हा पण ऑप्शन आहे. भरपूर टूल आहे तसे इमेज जनरेशनसाठी. आता मला 2 इमेजचं क्रेडिट मिळाला होता, आता 0 झालं. मी आता परत इमेज जनरेट करायला गेलो तर मग मात्र मला पेड व्हर्जन त्याचं वापरावं लागेल. ठीक आहे, म्हणजे आपल्याला जे काही डेली क्रेडिट्स मिळतात ते तुम्ही या पद्धतीने वापरू शकतात. ओके, आता इमेज जनरेशन सारखं इमेज एडिटर ऑप्शन आहे इथे, इथून तुम्ही इमेजला एडिट करू शकतात. इमेज एडिटरमध्ये काय काय बघा, तुम्हाला इमेजचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येऊ शकतो, इमेज इन्हान्स करता येऊ शकते, तुम्हाला ऑप्टिमाइज करता येऊ शकते, त्याच्यानंतर स्मार्ट रिटचिंग करता येऊ शकतं, इमेज रिस्टोरेशन करता येऊ शकतं. म्हणजे तुम्हाला हे जे ऑप्शन्स आहेत दिलेले इथे, हे तुम्ही वापरू शकता. आता समजा मला एखाद्या इमेजचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे, मी इथे इमेज रिमूव्ह बॅकग्राऊंड ऑप्शन घेतो. 5 क्रेडिट्स त्याने मला दिलेत, म्हणजे 5 वेळा मी हे टूल फ्री वापरू शकतो. ठीक आहे, आता हे डेली लिमिट्स त्याने आपल्याला दिलेले असतात आणि तेवढ्या प्रमाणामध्ये आपण ते वापरू शकतो. आता मी त्याला एखादी इमेज याच्यामध्ये पास करतो आणि बघूयात आपण त्या इमेजमधला बॅकग्राऊंड तो कशा पद्धतीने रिमूव्ह करू शकतो. मी फोल्डरमधून त्याला एक इमेज देतो. ओके, आपण एखादी इमेज आपल्याला या ठिकाणी प्रॉपर त्याला पास करता यायला पाहिजे. ठीक आहे, मी ही इमेज जी आहे आता ही कॅनवामधून तयार केलेली एक इमेज होती, ही त्याला पास करतो आणि रिमूव्ह बॅकग्राऊंड करतो त्याचं. या ठिकाणी बघा आता रिमूव्ह बॅकग्राऊंड हा एक थंबनेल आहे आणि त्याचं हे सगळं बॅकग्राऊंड तो रिमूव्ह करतो का बघू. ओके, आता या ठिकाणी आपण रिमूव्ह बॅकग्राऊंड हा ऑप्शन त्याला दिलेला आहे आणि बघा जवळपास तो पर्सन त्याने डिटेक्ट केला आणि बाकीचा पीस जो आहे तो त्याने रिमूव्ह केला. आपण याला इथून डाउनलोड करून घेऊ शकतो. तर ठीक आहे, आता रिमूव्ह बॅकग्राऊंड हा देखील ऑप्शन चांगल्या प्रकारे काम करतो. इमेज एडिटर्समध्ये तुम्ही बाकीचे जे आहेत ते देखील ट्राय करून बघा या ठिकाणी. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे आता त्याचा व्हॉइस जनरेशन. आपल्याला एखादा व्हॉइस जनरेट करायचा असेल, इथे तुम्ही टेक्स्ट टाईप करा आणि तुम्हाला त्याचा रिलेटेड व्हॉइस जनरेट करून डाउनलोड करता येऊ शकतो. ठीक आहे, तर इथे आता वेगवेगळ्या प्रकारचे व्हॉइसेस तुम्हाला दिसतात बघा. आपण ट्राय करू एखादा व्हॉइस. समजा आता हा व्हॉइस घेतला, प्ले करून बघा.
Hey, I'm Ash. My voice is cool and calm, ideal for chill content and reflective storytelling.
okay, ओके, इथून आपण जो काही व्हॉइस आपल्याला हवा असेल तो इथून घ्यायचा.
Hi, I'm Ballad. My voice is smooth and expressive, great for emotional depth and character.
Okay, आणि या ठिकाणी तुम्ही एखादा पॅरेग्राफ त्याला द्या आणि तो त्याचा व्हॉइस जनरेट करून देऊ शकतो. ठीक आहे, मी इथे टाईप करतो, मी एक टेक्स्ट टाईप केलं, जनरेट व्हॉइस करू. इथून तुम्हाला व्हॉइस जो हवा असेल तो तुम्ही चूज करा, कुठलाही एक तुम्ही ट्राय करून बघा.
Hi everyone, Coral here. My voice is cheerful and inspirational, great for motivational and positive messages.
Okay, आता हा व्हॉइस घेतल्यानंतर त्याचा टोन कसा पाहिजे तुम्हाला इथे तुम्ही घेऊ शकता, न्यूरल, फ्रेंडली, प्रोफेशनल, कॅज्युअल, जसा हवा असेल. आता मी फ्रेंडली टाईपचा घेतो. ठीक आहे, पिच कसा पाहिजे, मीडियम, हाय, मी मीडियम पिच ठेवतो. स्पीड कसा पाहिजे, फास्ट, स्लो, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हा मीडियम स्पीड आहे, स्लो पाहिजे तर याला कमी करा, जास्त पाहिजे असेल तर वाढवा. आणि जनरेट व्हॉइसला क्लिक करा. आता आपण जे टेक्स्ट टाईप केलं आहे त्याचा एक व्हॉइस तो जनरेट करून दिला आपल्याला.
Coding Katta is YouTube channel which provides AI videos for you. Please subscribe the channel and like the video.
Okay, आता आपण जनरेट केलेले व्हॉइस इथे असतात, हे बघा. आणि मग तुम्ही तो तुमचा जो व्हॉइस जनरेटेड आहे तो तुम्ही या ठिकाणी त्याला डाउनलोड करून घेऊ शकतात. इथे बघा आता generated voice.
Coding Katta is YouTube channel which provides AI videos for you. Please subscribe the channel and like the video. How are you, friends?
Okay, आता मी याच्या आधी समजा काही टेस्टिंग पर्पजसाठी वेगवेगळे व्हॉइस जनरेट केलेले ते या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे, आपल्याला पाहिजे तो व्हॉइस या ठिकाणी आपण जो जनरेट केलेला व्हॉइस असतो तो इथे सेव्ह राहतो आणि तो आपल्याला इथून नंतर डाउनलोड करता येतो. हे इथे डाउनलोड ऑप्शन आहे बघा, तुम्हाला MP3 त्याची तो डाउनलोड करून देतो. तुम्हाला न्यू जनरेशन करायचं असेल तर परत तुम्ही जनरेट करू शकता. तर इथे नंबर ऑफ व्हॉइसेस तुम्हाला जनरेट करता येतात. ओके, आणि ते तुम्ही या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, तर व्हॉइस जनरेशन देखील एक चांगल्या प्रकारे काम करते, आपण टेस्ट करून बघितलं. त्याच्यानंतर इथे AI prompt builder आहे, AI detector आहे. हा तुमचा ChatGPT सारखा काम करेल, तुम्ही त्याच्याबरोबर चॅट करू शकता. चॅट विथ PDF हा सुंदर ऑप्शन आहे. चॅट विथ PDF मध्ये काय असेल, तुमची एक PDF file तुम्ही या ठिकाणी अपलोड करून द्या आणि मग त्या PDF फाईलमधले क्वेश्चन्स तुम्ही त्याला विचारा आणि मग त्याचे उत्तरं तो तुम्हाला देईल. म्हणजे समजा तुमच्याकडे एक बुक आहे आणि ते बुक तुम्ही त्याला अपलोड करून दिलं, त्या बुकमध्ये जे काही कंटेंट असेल त्याच्याशी रिलेटेड तुम्ही या ठिकाणी क्वेश्चन विचारा आणि ते तो तुम्हाला आन्सर करेल. म्हणजे आता बऱ्याच वेळा काही विद्यार्थी अभ्यास करत असतात आणि अभ्यास करत असताना एखाद्या पुस्तकाबद्दल त्यांना म्हणजे काही क्वेश्चन आन्सर्स पाहिजे असतात किंवा त्यांना समजून हवं असतं ते पुस्तक. मग त्याने काय करायचं, ते PDF जे आहे त्या पुस्तकाची ती इथे अपलोड करून द्यायची आणि त्या PDF फाईलबद्दल काही क्वेश्चन्स तो इथे विचारेल आणि त्याला त्याचे आन्सर्स मिळतील. तुम्ही याला देखील ट्राय करून बघा. आता मी सगळेच ट्राय नाही करत कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आता अजून काही बघू आपण या ठिकाणी. इथे यूट्यूब ट्रान्स्क्रिप्ट नावाचा ऑप्शन आहे. तुम्ही यूट्यूबची एखादी व्हिडिओ URL या ठिकाणी त्याला पास करा आणि तो तुम्हाला त्याचा ट्रान्स्क्रिप्ट तयार करून देईल. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये काय दिलेलं आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण लिस्ट किंवा माहिती तो करून देईल. इथे तुम्हाला 5 क्रेडिट्स दिलेले आहेत, 5 व्हिडिओ तुम्ही इथे ट्रान्स्क्रिप्ट करून बघू शकतात. इथे AI agents option आहे, याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे AI agents तो या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. बघा आता म्हणजे हे तुमचे काहीतरी टास्क असतील ते तुम्ही या ठिकाणी करून घेऊ शकता त्याच्याकडून. तर हे देखील तुम्ही ट्राय करा व्हेरियस AI agents. आणि ह्या सगळ्या गोष्टी याच्यावरच्या ट्राय केल्यानंतर मग तुम्ही ठरवा की हे जे टूल आहे ते आपल्या साठी उपयुक्त आहे किंवा नाही आहे. आता बऱ्याचशा गोष्टी एकाच ठिकाणी त्यांनी प्रोव्हाइड करायचा प्रयत्न केलेला आहे. काही गोष्टी नक्कीच चांगल्या आहेत आणि काही गोष्टी आपल्याला ठीक आहे, इतर बाकीचे टूल्स आपण वापरतो त्याच्यामुळे आपल्याला दुसरीकडे काही पर्याय सापडून जातात, पण एकाच ठिकाणी सगळं जर मिळत असेल तर that is good. आणि तुम्ही हा जो AI tools option आहे पहिलावाला, हा या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे युटिलाइज करू शकतात. स्विच टू टूल्सला गेल्यानंतर इथे तुम्हाला बघा खूप सारे ऑप्शन्स दिसतात आणि स्पेसिफिक म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळेला काय होतं की प्रॉम्प्ट तयार करणं खूप कठीण होऊन जातं, अशा वेळेला हा चांगल्या प्रकारे मदत करू शकतो. म्हणजे विदाऊट प्रॉम्प्ट तुम्ही बरंच काही याच्यापासून जनरेट करून घेऊ शकता. तर हे जे टूल्स आहेत त्याचे हे खूप पॉवरफुल आहेत किंवा युजफुल आहेत आणि ते तुम्ही या ठिकाणी ट्राय करून बघा. तर आता आजचं हे जे टूल होतं आपलं, याच्यामध्ये एकाच टूलमध्ये बरेचसे ऑपरेशन्स आपण या ठिकाणी करू शकतो आहोत. तुम्ही याला ट्राय करा वेगवेगळ्या पद्धतीने आणि तुम्हाला जर हे टूल आवडत असेल तर तुम्ही ते नक्की वापरा. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट करा, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण खूप सारे AIचे वेगवेगळे टूल्स आपल्या या चॅनलवर एक्सप्लोअर करत असतो. इथून पुढे अजून बरेचसे नवीन नवीन गोष्टी चॅनलवर आपल्याला शिकायच्या आहेत, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओ ज्या आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.